नमस्कार, मी संजय मोरे, News QRTमध्ये सर्वांचे स्वागत करतो. गेल्या दशकापासून आपली जीवनवाहिनी लालपरी आणि तिचे सेवक उपेक्षितच राहिले आहेत आणि याचे मूळ कारण आहे सरकारची लालपरी आणि त्याच्या सेवकविषयी असलेली अनास्था. गेले दशकभर लालपरीचे कामगार लालपरी आणि आपले संसार वाचवण्यासाठी आंदोलन करीत आहेत, परंतु फक्त आश्वासनाच्या पलीकडे या सेवकांच्या पदरी घोर निराशेशिवाय काहीच पडलेले नाही. याचाच उद्रेक होऊन STमधील सर्व मोठ्या मातब्बर संघटनांनी एकत्र येऊन संयुक्त कृती समिती तयार केलेली आहे. संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून लालपरीच्या कामगारांनी आपल्या हक्काचं प्रलंबित वेतन मिळण्यासाठी दंड थोपटले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सरकारला इशारा देण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावर 2 दिवसीय आंदोलन करण्यात आले. तरीही अद्याप सरकार दरबारी कोणतीच हालचाल नसल्यामुळे संयुक्त कृती समितीने 9 ऑगस्ट 2024 या क्रांती दिनापासून संपूर्ण राज्यभर धरणे आंदोलनाचे नियोजन करून तशी सरकारला नोटीस पण दिलेली आहे. त्यात प्रामुख्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे ही प्रमुख मागणी आहे. तसेच प्रलंबित आर्थिक मागण्यासह 2500, 4000, 5000 यातील तफावत दूर करून सरसकट 5000 वाढ देण्यात यावी व सेवानिवृत्त व सेवेतील कर्मचाऱ्यांना सर्व रापबसमध्ये मोफत पास देण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत असे चालणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून पुणे विभागात विभागीय अध्यक्ष मोहन जेधे व विभागीय सचिव दिलीप परब यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक डेपोत गेट मीटिंग, घंटानाद आंदोलन व महाआरती अशा स्वरूपाची सरकारला जाग येण्यासाठी आंदोलन चालू केले आहेत. दिनांक 29 जुलै रोजी पुणे विभागातील इंदापूर, सासवड, शिवाजीनगर, शिरूर, पिंपरी चिंचवड, स्वारगेट व विभागीय कार्यालय तसेच तळेगाव या आगारात वरील उपक्रम जल्लोषात साजरे करण्यात आले. तसेच सासवड डेपोतील प्रतिनिधींनी आमदार संजय जगताप यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. एकंदरीत दिवसेंदिवस पुणे विभागात सर्व आगारात कामगारांमध्ये या आंदोलनाबाबत जाणीव निर्माण होऊन मोठ्या उत्साहात काम पार पाडताना दिसून येत आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News QRT हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.